महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचं एक अविस्मरणीय आणि नयनरम्य दृश्य म्हणजे शेगावच्या श्री संत गजानन महाराजांची पालखी. आषाढी एकादशीला विठू माऊलीच्या भेटीसाठी पंढरपूरला जाणारी ही पालखी केवळ एक प्रवास नसून भक्तीचा, श्रद्धेचा आणि एकोप्याचा सोहळा आहे. लाखो भाविक दिंड्या, पताका आणि गजानन महाराजांचा जयघोष करत शेगावहून पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. हा प्रवास म्हणजे भक्ताच्या अथांग श्रद्धेचं प्रतीक आहे. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता विठ्ठलाच्या भेटीची आस मनी बाळगून हे वारकरी शेकडो किलोमीटरचा प्रवास करतात. पालखी मार्गावर ठिकठिकाणी ग्रामस्थ वारकऱ्यांची सेवा करतात. त्यांना पाणी, चहा, जेवण पुरवतात. यातून मानवतेचा आणि एकोप्याचा संदेश मिळतो. टाळ मृदुंगाचा गजर आणि गणगणात अखंड जप एक वेगळं चैतन्य निर्माण करतो. या पालखीमध्ये सहभागी होणं हा प्रत्येक भक्तासाठी एक अविस्मरणीय अनुभव असतो. वारीचा शेवट पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात होतो. हा सोहळा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे.